नमस्कार. श्री दादा महाराज नाटेकर पंचकोशाधारित विद्यालय, चिखली, पुणे या विद्यालयातील मी अध्यापक श्रीमती साधना खुळे. आज आपण इयत्ता आठवीतील इतिहास विषयामधील प्रकरण दुसरे युरोप आणि भारत या प्रकरणामधील पुढील भाग अभ्यासणार आहोत. मागील तासाला आपण प्रबोधनयुग म्हणजे काय, त्याचबरोबर प्रबोधन काळामध्ये विविध क्षेत्रामध्ये झालेले बदल, त्यानंतर लिओनार्दो विन्सी या जगविख्यात चित्रकाराच्या अजरामर ठरलेल्या चित्रकृती, तसेच त्याचा अष्टपैलू व्यक्तिमत्वाविषयी माहिती पाहिली आणि छपाई यंत्राचा शोध जोहान्स गुटेनबर्ग यांनी लावला आणि ज्ञान सर्व समाजापर्यंत पोचण्यास नक्कीच मदत झाली. आज आपण पुढील मुद्दा अभ्यासणार आहोत, धर्मसुधारणा चळवळ. लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन ख्रिस्ती धर्मगुरू कर्मकांडांचं स्तोम माजवत असत. धर्माच्या नावावर लोकांना लुबाडत. या विरोधात युरोपात जी चळवळ सुरू झाली तिला धर्मसुधारणा चळवळ असं म्हणतात. या चळवळीनं धार्मिक क्षेत्रात त्याचबरोबर माणसाचं स्वातंत्र्य, त्यानंतर बुद्धिप्रामाण्य या तत्वांना महत्त्व प्राप्त करून दिले. धर्मसुधारणा चळवळीच्या माध्यमातून धार्मिक क्षेत्रामध्ये विविध वेगळे बदल नक्कीच त्या ठिकाणी झाले आणि विचारवंतांनी आपल्या बुद्धिप्रामाण्याच्या जोरावर समाजामध्ये जागृती घडवून आणली.